आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला तालुका मोटर मालक चालक संघटनेच्या वतीनं आज पंढरपूर बायपास या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचा उद्देश असाच होता की जो शासनानं हिट अँड रनचा कायदा केला त्याच्या विरोधात हा आणि जो ड्रायव्हर आणि मालकावर जो होणारा अन्याय हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे म्हणून सर्व चालक मालक एकत्र येऊन आज हे आंदोलन केलं. या आंदोलन करत असताना आज टोल नाके असतील, जिथं 15 किलोमीटरची रेंज असताना सुद्धा सक्तीनं त्या ठिकाणी टोल वसूल केला जातो, तो थांबला पाहिजे. त्याचबरोबर जे ओव्हरलोडच्या केसेस आहेत, जे लोकलला गाड्या चालतात, शेतकऱ्याचा माल उचलतात, त्यांच्यावर ओव्हरलोडचे RTO कडून केसेस दाखल होतात. त्याचबरोबर आज अनेक ठिकाणी जिथे छोटे मोठे ऍक्सिडेंट होतात, ज्या लोकांचा काही संबंध नसतो, ड्रायव्हरला, कोणत्याही ड्रायव्हरला कोणालाही अपघात करण्याचा किंवा इजा करण्याचा उद्देश नसताना सुद्धा जाणीवपूर्वक ड्रायव्हर आणि मालकांना सुद्धा मारहाण केली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे जर थांबलं तरच आमचा ड्रायव्हर जो अपघात झाला आणि जे अपघातग्रस्त आहेत त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवू शकतो. पण यात आज आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी ड्रायव्हरचा जीव धोक्यात येतो किंवा आज ज्या तरुणांना रोजगार मिळत नाही, अगदी सुशिक्षित असून सुद्धा सर्व ग्रॅज्युएशन असून PhD सारखे PhD holder असताना सुद्धा त्यांना ड्रायव्हरकीचा हा सोपा मार्ग पत्करून आपल्या रोजीरोटी आणि उदरनिर्वाह करावा लागतो. आणि याचा कुठंतरी शासनानं विचार करावा आणि जे फायनान्स पुरवठा करतात त्यांनाही यातून आम्हाला सांगावंसं वाटतंय की एखाद्या महिन्यात, 2 महिन्यात जर कुठं मागं पुढे होत असेल तर त्याचं सिबिल खराब न करता त्यांनाही या संधी मिळावी आणि आपण या संघटनेच्या माध्यमातून फायनान्स असेल, टोल नाके असतील, ट्रॅफिक पोलीस असेल, ऍक्सिडेंट केसेस असतील, यातून सर्व चालक मालक आणि समाजाला न्याय देण्याचं आम्ही सर्वात महत्वाचं काम करू. आणि हे करत असताना सर्व समाज बांधवांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, ड्रायव्हर हा समाज घटकातील अतिशय महत्वाचा घटक आहे. जर समाज घटकातून ड्रायव्हर वगळला तर सर्व यंत्रणा ठप्प होईल. अगदी अँब्युलन्स पासून, अगदी पंतप्रधानांच्या ड्रायव्हर पासून, अगदी एखाद्या शाळकरी बसच्या ड्रायव्हर पर्यंत सर्व यंत्रणा ही ड्रायव्हर चालक मालकावर चालते. आणि म्हणून आमचाही कुठंतरी जाणीवपूर्वक आणि सहृदयतेने विचार करावा आणि चालक मालक आणि ड्रायव्हरवर जे होणारा अन्याय आहे ते कुठेतरी थांबले पाहिजे, ही भावना घेऊन आम्ही सर्वजण एकत्र आलोय. जय जिजाऊ, जय शिवराय.
भाऊसाहेब गायकवाड, सांगोला तालुका मोटर मालक चालक संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं आज जे आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं, ही आमच्यावर रिन हिट ही कायदा लागू केल्यामुळं आम्ही ही कायदा रद्द व्हावा आणि आमच्या जे ड्रायव्हर लोकांवर जे अन्याय होत्यात ते अन्याय आमच्यावर होऊ नये. कुठेही शेतकऱ्याकडे एखादा माल भरायला गेला तरी शेतकऱ्यापासून माल भरत असताना ते काय आपण वजन केलेलं नसतं, कच्चा माल असल्यामुळं कमी जास्त होत असतो आणि ह्याच्यावर चुकून RTO आला आडवा तर अन्याय होतो. ह्याला कुठं तर आम्ही आवाज उठावा म्हणून आज आमच्या संघटनेच्या मार्फतीनं सगळ्यांना, शेतकरी बांधवांना, मोटर मालकांना आणि चालकांना सुद्धा आमच्याकडून ह्या संघटनेमार्फत मदत व्हावी आणि हे म्हणून आमची संघटना अतिशय मोठ्या प्रमाणानं आम्ही एका ठिकाणी येऊन आज जे रस्ता रोको आंदोलन केलं, ह्यात आम्हाला सगळ्या ड्रायव्हर, चालक, मालक सगळ्याकडून प्रतिसाद मिळाला आणि ह्या प्रतिसाद मिळाल्यानं आम्ही ही संघटना बळकट करू शकलो आणि आम्हाला तिथं न्याय मिळावा म्हणून आम्ही निवेदन दिलं, तरी शासनाने याची दखल घ्यावी अशी आमची एक चालक मालक यांच्याकडून विनंती आहे. तरी लवकरात लवकर आमच्यावर जी रिन हिट कायदा लागू करण्यात येणार आला आहे हे रद्द करावा, यासाठी आज आम्ही इथं एकत्रित सगळेजण जमलो आहे. आणि पोलीस टोल नाक्यावर जी पोलीस ट्रॉफिक हायवे पोलीस थांबतात, हे सुद्धा ह्यांच्याकडून सुद्धा आम्हाला काही वेळेस त्रास होतो. ही त्रास बनण्यासाठी आमची संघटना त्यास एकत्रित येऊन तिथं जी चालकावर किंवा वाहन मालकावर त्रास होतो ह्याच्यावर आम्ही न्याय मागण्याचा ही करू. तरी जी काही वाहन धंद्यात व्यवसायात जे अडचणी येईल याला संघटना आम्ही, मी स्वतः वैयक्तिक हरिभाऊ गायकवाड स्वतः तिथं जाऊन लक्ष देऊन त्याच्यावर जे अन्याय होत असेल त्याच्यावर आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करू. आणि हे एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.